दिनांक 5 एप्रिलला झालेल्या इंदापूरच्या सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की बारामतीची लढाई ही पवार विरुद्ध पवार नाही, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. त्यानंतर फडणवीसांच्या विधानाला शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी प्रतिउत्तर दिलं. पाटील म्हणाले की ही लढाई कोणाच्या विरोधात आहे हे बारामतीकरांना माहिती आहे. बारामतीकर त्यांच्या प्रश्नाचे उत्तर त्याच पद्धतीनं देतील. मात्र यामध्ये नरेटिव्ह बदलण्याचा त्यांचा प्रयत्न दिसत आहे. त्यानंतर काही वेळांनी फडणवीसांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की Jayant Patil यांनी केलेल्या टीकेवर तुमचं मत काय? त्यावर फडणवीस म्हणाले की Jayant Patil हे संबंधहीन बोलतात. ते स्वतःच राष्ट्रवादी शरद पवार गटात नाराज आहेत. ते इतके नाराज आहेत की त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही. आपल्या देशात एवढी मोठी निवडणूक होते आहे, पण राष्ट्रवादीत कोण दिसतं? तर शरद पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार. पण या सगळ्यात Jayant Patil कुठे आहेत असा प्रश्नही फडणवीसांनी विचारला. ज्यानंतर Jayant Patil नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलं. पण या अनुषंगानं Jayant Patil यांच्यावर पक्षांतर्गत रोष आहे का? Jayant Patil यांना पक्षात डावललं जात आहे का? प्रतीक पाटील सांगलीत खासदारकी लढवणार होते, त्याचं काय झालं? रोहित पवार आणि सुप्रिया सुळेंच्या पुढाकारामुळे Jayant Patil सायडिंगला गेलेत का? अशा प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. ऑगस्ट 2022 ला झालेल्या अधिवेशनात अजित पवार विरुद्ध शरद पवार गट असं चित्र बघायला मिळेल असं वाटत असताना राष्ट्रवादीचे आमदार बराच काळ अधिवेशनात अनुपस्थित राहिले. तर दुसरीकडे Jayant Patil आणि सुनील तटकरे यांनी सर्वांसमोर मारलेली मिठी हा चर्चेचा विषय ठरली. त्यानंतर सर्वत्र Jayant Patil अजित पवार गटात प्रवेश करणार अशा चर्चा सुरू झाल्या. पण नंतर जयंत पाटलांनी या चर्चांना केराची टोपली दाखवली, ज्यानंतर या चर्चा थंडावल्या. मुळात शरद पवारांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर राजीनामा मागे घेण्याची मागणी करणारे पाटील हे एक होते. त्यामुळे जयंत पाटलांना अश्रूही अनावर झाले होते. त्यात पक्षीय राजकारणात Jayant Patil कायम शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याच बाजूने उभे राहिले. पण तरीही त्यांना अजित पवारांची पक्षातील असलेली जागा मिळवता आली नाही. पण अजित पवारांच्या बंडानंतर आयती संधी मिळाली होती. पण त्याही वेळी शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय केलं. त्यात दुसरीकडे रोहित पवारांनी युवा संघर्ष यात्रेची सुरुवात केली. म्हणजे पक्षफुटीनंतर ज्या प्रकारे आक्रमक होऊन अजित पवार आणि महायुतीला आव्हान देण्याची गरज होती, ती गरज ओळखत सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांनी मोर्चा सांभाळला.
ज्यामुळे Jayant Patil सायडिंगला गेले होते. त्यात असं म्हणतात की ठाकरे सरकारच्या सत्ता स्थापनेनंतर प्रदेशाध्यक्ष असणारे Jayant Patil उपमुख्यमंत्री होणार होते, परंतु पहाटेचा शपथविधी करून आलेल्या अजित पवार यांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं. तेव्हापासून Jayant Patil आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. नंतर मविआच्या हातून सत्तेचा बाण निसटल्यावर किमान विरोधी पक्षनेतेपद आपल्याला मिळेल अशी अपेक्षा जयंत पाटलांना होती, पण त्यावेळीही साहेबांनी प्रेमळ नकार कळवत अजित पवारांनाच विरोधी पक्षनेतेपद दिलं. यामुळे Jayant Patil आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अंतर्गत नाराजी वाढत गेली असं सांगितलं जातं. दरम्यान अजित पवारांच्या बंडानंतर तरी जयंत पाटलांना पक्षात 1 नंबरची जागा मिळायला हवी होती, पण तसंही झालं नाही. तसंच राजीनाम्यानंतर पवारांनी सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल यांना कार्यकारी अध्यक्ष केलं होतं, पण त्याही वेळी जयंत पाटलांचा विचार झाला नाही, त्यामुळेच ते नाराज असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. दरम्यान जितेंद्र आव्हाडांनी राम मांसाहारी असल्याचं विधान केल्यानंतर रोहित पवारांनी त्यांच्या विरुद्ध टीका केली होती, पण त्यावेळी जितेंद्र आव्हाडांच्या विधानावर बोलणं जयंत पाटलांनी टाळलं होतं. तसंच रोहित पवार शिबिरात अनुपस्थित असल्यामुळे तुमचा रोहित पवारांशी काही वाद आहे का, असा सवाल पत्रकारांनी जयंत पाटलांना विचारल्यावर मी खूप गरीब माणूस आहे, माझा कोणाशीही वाद होऊ शकत नाही, मी माझ्या पक्षाचं काम करतोय, जे आमच्या बरोबर येतील त्यांना घेऊन आमचं काम चालू आहे असं पाटील म्हणाले होते. त्यामुळे त्यावेळी रोहित पवार विरुद्ध जितेंद्र आव्हाड वाया Jayant Patil असं काही पक्षात अंतर्गत शिस्त आहे का, असाही प्रश्न विरोधकांकडून विचारला गेला होता. त्यात जयंत पाटलांच्या नाराजीचं कारण रोहित पवार असल्याचं बोललं जात आहे, कारण अजित पवारांच्या बंडानंतर पक्षाची धुरा स्वतःकडे ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अशात Jayant Patil यांना आपला मुलगा प्रतीक पाटील याला राजकारणात आणायचं होतं, त्यासाठी त्यांनी आपल्या मुलाला राजाराम बापू साखर कारखान्याचा अध्यक्षही केलं. पण sharad pawar यांच्याकडून Jayant Patil यांना काहीच प्रतिसाद मिळताना दिसला नाही, ज्यामुळे राष्ट्रवादीत आपलं आणि मुलाचं भवितव्य दिसत नसल्यानं पाटील नाराज आहेत. त्यामुळे Jayant Patil इतर पर्याय शोधतील असं बोललं जाते. तरी पाटलांच्या नाराजीच्या चर्चांबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.